की आत्ता खर तर कोड ऑफ कंडक्ट असताना आचारसंहितेमध्ये कुठल्याही प्रचार सभेमध्ये कुठल्याही नेत्याने आपलं भाषण चालू असताना मतदारांना कुठल्याही प्रकारे आर्थिक प्रलोभन दाखवू नये तो आचारसंहितेचा भंग आहे आणि त्याला नोटीस गेली पाहिजे पण बिनधास्तपणे ज्या पद्धतीने कारण पैशाचा माज आहे मस्ती आहे ज्या पद्धतीने सांगतायत की आम्ही तुम्हाला निधी देणार आहोत निवडून यायचं असेल तर बघा मग द्यायचा विचार करा कारण निधी आमच्या हातात आहे तुमच्या हातात आहे म्हणजे तुमच्या बापाचा माल आहे का लोकांनी भरलेले पैसे आहेत आनि ना लोकांच्या कराचे पैसे आहेत आणि ते पैसे तुम्ही अशा काही पद्धतीने थाटात सांगता की आम्ही ठरवू तिकडे दादा पण सांगतात मला दादांचं तर कौतुक दादा दोन दिवसापूर्वी म्हणत होते की माझी लोकांना विनंती आहे की तुम्ही एका अस्वच्छ चारित्र्याच्या आणि अजिबात घोटाळा न केलेल्या माणसाला निवडून के द्या दादाचं तरी म्हणणं ऐकलं पाहिजे की अजिबात घोटाळा न केलेल्या माणसाला निवडून द्या असं दादांनी सांगितलेलं आहे हे नीट समजून घ्या परंतु भाजपचं जरा वेगळंच आहे की कि घोटाळा कितीचा केलाय याच्यावर त्यांच्याकडे पट ठरत म्हणजे एखादा जर माणूस म्हटला साहेब काय नाही माझा पाच पंचवीस कोटीचाच होता हे याला नगरसेवकाचं देऊन ठाकरे उमेदवारी म्हणतात ते साहेब माझा माझा आपला शंभर दोनशे कोटीचा होता याला आमदारकीचं तिकीट दे रे साहेब माझा एक हजार कोटीचा घोटाळा होता हे याला स्टेट मिनिस्टर कर साहेब माझा पाच हजार कोटीचा घोटाळा होता हे याला कॅबिनेट मिनिस्टर कर साहेब माझा सत्तर हजार कोटीचा होता हे याला उपमुख्यमंत्री कर चल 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 <laughs> ही भाजप आहे हा भाजपचा विचार आहे हे तत्वनिष्ठ राजकारण नाही पण दादा हो अशा पद्धतीने चोरा चोरी किती दिवस करतील अशा पद्धतीने फंडची धमकी किती दिवस देतील चंद्रशेखर बावनकुळेसारखा माणूस सांगतोय तर बावनकुळे माफीचे साक्षीदार आहेत फडणवीसांनी जवळजवळ संपून टाकलं होतं या माणसाचं राजकीय आयुष्य पण त्यांनी नंतर जुळवून घेतलं त्यामुळे कशे तरी तर नाहीतर गडकरी गडकरी तावडे याच्यानंतर नंतर बावनकुळेचीच वाट होती तो बावनकुळे सांगतायत निवडणुकीच सांगतायत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सांगतायत ते ए मांडव टाका रे पैशाची काळजी करू नका एक पडदा पन्ना पन्नास रुपयाचा पडदा आहे सांगा काय फरक पडत नाही निवडणूक आयोगाला मी बोलतो मी निवडणूक आयोगाला सांगतो मी राज्यावर बसलोय म्हणजे काय निवडणूक आयोगाला मी सांगतो आणि मी राज्यावर बसलोय असं बावनकुळे सांगतायत काय निवडणूक आयोग काय बावनकुलेच्या घरचा घरगडी आहे म्हणजे आपण आपल्या घरातल्या माणसाला सांगतो की एखादा जो घरातला घरकाम करणारा नोकर असतो ए राजू ध्वचायला रे तसं बावनकुले सांगणार काय ए पचा रुपये काय पडदा रे काय पद्धतीचं राजकारण आहे ही जी दंडेलशाही आहे ही जी दडपशाही आहे ही जी गुंडागर्दी आहे याच्या विरोधात आम्हाला मशाल पेटवायची आहे आम्ही का मशाल पेटू इच्छितो कारण ही दडपशाही आणि दंडेलशाही लोक लोकशाहीला पूरक नाही लोकशाही व्यवस्थेचा ज्या लोकांनी खेळ मांडलेला आहे मतदार याद्या अजिबात अपडेट केलेल्या नाही आहेत अनेक ठिकाणी दुबार मतदार याद्यांचा घोळ घालून ठेवलेला आहे मुंबई महापालिकेचा विचार केला तर तब्बल अकरा लाख मतदार हे दुबार मतदार आहेत वारंवार निवडणूक आयोगाकडे आम्ही म्हटलं की आम्हाला हस्तक्षेप नोंदवायचा आहे, वार आहे। वेळ द्या आता कुठे त्यांनी मान्य केलं कशा पद्धतीने गलिच्छ राजकारण आणि जात आणि धर्माच्या नावावर फक्त भांडणं लावायची अंबरनाथकरांनी प्रश्न विचारला की अमरनाथकरांना फक्त भीती दाखवायची हा मग धर्माची भीती दाखवायची जातीची भीती दाखवायची जातीय दंगली घडवून आणायच्या अशा दंगली घडवून आणण्यामध्ये हे फार माहेर आहेत दादा हो हे हे विचार करण्यासारखं आहे या सगळ्यांमध्ये की बघा जे म्हणतायत की आम्ही आम्ही हिंदू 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 आम्ही हिंदूंसाठी आहोत त्यांना कधीतरी आपण हा प्रश्न विचारलाय का की बदलापूरचं जे लेकरू गेलं ते हिंदूच होत तुम्ही काय केलं त्याच्यासाठी तुम्ही का उभे राहिला नाहीत त्या लेकरांच्यासाठी जी फलटणमध्ये जी संपदा गेली ती हिंदूच होती काय केलं तुम्ही याच्यासाठी हे कुठल्या कुठल्या मुद्द्यांवरती उभे राहतात तर हे जेव्हा दोन पार्ट्या यांना एकीकडची पार्टी हिंदू आणि एकीकडची पार्टी मुस्लिम दिसते तेव्हा हे उभे राहतात पण जर दोन हिंदूच असतील तर मात्र हे उभे राहत नाहीत दोन मुस्लिमच असतील तर मात्र हे उभे राहत नाहीत कारण त्याच्यात यांना पोलिटिकल मायलेजच दिसत नाही ते पॉलिटिकल मायलेज यांना जात आणि धर्माची भांडणं लागण्यावर दिसत अशी जात आणि धर्माच्या जीवावर आपली राजकीय पोळी भाजणारी माणसं ही माणसं तुमचे प्रश्न कसे काय समजून घेतील दादा हो मी अत्यंत प्रामाणिकपणे विश्वासाने आणि जबाबदारीने हे सांगू शकते की आम्ही निवडलेले उमेदवार हे उमेदवार फक्त नगरसेवक म्हणून मिरवण्यासाठी नाही तर तुमचा प्रत्येकाचा प्रश्न समजून घेण्यासाठी असते महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा